नमस्कार, मी मी गोल्या
मी गोल्या तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो
तुमचं सगळं सगळं करतो
माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
माझे कन्नडमध्ये
आज आपण काय बनवून दाखवणार आहे?
मॅगी.
हम्म तर इंट्रोडक्शन तर गोलूनं दिलं, त्याला आता मी शिकवणार आहे ब्लॉगिंग करायला. शिकणार ना तू? <laughs> गोलूला हुशार आहे आमचा. तर नाश्त्याला करायची आहे मॅगी. अभिज्ञा कालपासून मागं लागली होती मॅगी कर, तर तिला मी कालपासून उद्या करू उद्या करू म्हणते. तर आता आज दिवस उजाडला आहे उद्याचा आणि मॅगी करणार आहे आमच्या तिघांसाठी पण. आणि स्वयंपाक काही जास्त करायचा नाही, तर नाश्त्याला मॅगी करून खाणार आणि नंतर मग स्वयंपाक करणार आहे मी. तर आता मॅगी करतो आम्ही आणि तुम्हाला पण दाखवतो मॅगी कशी करतोय आम्ही. है नाही
मी
काय म्हणला?
पण मॅगी करणार,
मी करणार.
मी करणार.
तुला येतं का कराय?
हा.
गोलू मॅगी करणार आहे आज.
साडे साडे साडे
तर मॅगी केवढी येते बघा, सात रुपयाला ही मॅगी आहे. आता जी चौदा रुपयाला मॅगी येते ती काही वर्षापूर्वी सात पाच रुपयाला यायची मॅगी, काही वर्षापूर्वी.
फुलग ए फुग ग फुग मी मी मी
थांब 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 थांबतोय. आता मॅगीत मसाला टाकून झालेला आहे आणि आम्ही काय करतो, मॅगीमध्ये डायरेक्ट पाणी मसाला टाकूनच शिजवतोय मॅगी.
पाणी पाणी.
मॅगी शिजायला ठेवली आहे गॅसवर. आता मिठाची मॅगी मी ह्या दोघांना काढणार आणि नंतर मग मला थोडी चटणी टाकून मॅगी करणार आहे. वर तर खाली
आई आई
उडी मार, बघू तर कशी उडी मारते. तसं तशी नाही, बसूनच बसूनच उडी मारायची, उभा राहू नको. हा भिजरा गोल आहे आमचा, उडी मारत नाही अजिबात.
करतोय
नाही अजून झाले, आता खरं ठेवल्या.
आता करतोय.
आता मॅगी झालेली आहे आणि गोलू तिकडं काय करतोय बघा, नाही का कसं आहे, गडबडच लय असते गोलूची. काय करू?
मॅगी दे.
<laughs> आणि मला दोनच प्लेट आणलेत, मी नको खायला.
पाठीमागची घे की, पाठीमागची घे, त्याच्या पुढची, त्याच्या पुढची मोठी प्लेट घे की ती. बरं राहू दे ये, ए राहू दे ये. एवढी मोठी प्लॅस्टिकचं नाही घ्यायची, नको ही प्लॅस्टिक आहे, गरम नसते खायचं प्लॅस्टिकमध्ये ठेवूयात. मॅगीचा गॅस बंद करते मी. आणि काल रात्री पिठलं केलं होतं, तर पिठलं एवढं शिल्लक आहे आणि आज भात आहे कुकरमध्ये, त्यामुळे नाश्त्याला मॅगी केली आहे. आता ही मॅगी दोघाला देते आणि राहिलेली मी घेते.
मम्मा थोडं दे, मला सगळं दे, सगळं सगळं दे, मला सगळं दे आई, मला सगळं दे की सगळं दे.
सगळं दिलंय की तुला.
वाव, किती पाण्यात मॅगी सगळं दे आई.
तर मॅगी दोघाला दिलेली आहे आणि ह्या मॅगीत मी थोडी चटणी टाकणार आहे, कारण की मिठाच मॅगी आवडत नाही मला.
पाहिजे मला. नाही, मला हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे मला पाहिजे
दोघाला समान आहे, सेम सेम आहे. बरं दोघाला सेम सेम आहे, कुठलं पण घ्या.
मला.
कुठं बसायचं, बाहेर बसूया का कट्ट्यावर?
हा, मला ही पाहिजे. बाहेर बसल्या कट्ट्यावर
जावा बाहेर बसा, मी घेऊन आले मॅगी.
नाही पुढं
अगं नको, लय वल्लाय,
इथं बस.
नको दारात तिथं, आत जाऊया चल किचनमध्ये.
अगं असं
अगं लय वल्ल झालंय, बसाय पण येणार ना, सगळं पाणी पडतंय वरनं, सगळं पाणी टपकतंय. चल आत बसूया परत.
मी इथं असं बसून इथं मॅगी खाऊया.
अगं नाही बसायला येत तिकडं, पाली सगळे असते त्या, नको घाण आहे. चल परत कधी तर बसू बाहेर. चला आतमध्ये बसू.
परत कधी म्हणजे मॅगीच करत नाही तू कधी.
कधीच खायची नसते मॅगी, द चार पाच महिन्यात एकदा खायची असती. बसा इथं दारात, इथं बसा की.
कुठे जाणार? हे माझी मला आवाज
घेतले का बाळा? काठी चमचा नाही इथं, काठी चमचा कसा गावमध्ये.
हो,
तुला एक मला एक.
आणि मला ना
ते काय ते दोघाला दिलंय दोन एकसारखं,
हे अगं थांब.
एकसारखंच आहेत दोन्ही पण,
माझं मोठं.
दोघांचं पण सेम आहे. म्हण की त्याचा मोठा आहे, तुझा मोठा आहे गोलू.
तुझं पण मोठं आहे, माझं पण मोठं आहे.
हा
ए, नाही.
माझं सगळं नाही बोलायचं.
तसा करते का अभिज्ञा त्याला?
तुम्ही मारलं.
तुला अजून देऊ का मॅगी? बस शांत बस, मी अजून तुला देते. आज
नाही.
बसा शांत, देते अजून. आता आम्ही मॅगी खाऊन बाहेर बसलोय जरा वेळ. तर गोलू लपलाय आणि कुठनं लपलाय तुम्हाला दाखवते. मला हाक मारतोय बघा. सर का अभिज्ञा जरा दिसतोय गोल्या. इथं गोल तुम्हाला गोल्या दिसत नाही ना कुठं, तुम्हाला दाखवते. <laughs> आला गोल्या. टप ठेवलाय कारण की वरनं पाणी टपकतंय, सगळं गळतंय आणि तर मग लय पाणी साठतंय खाली, सारखं पाणी पुसून घ्यायला लागतंय, काढायला लागतंय, त्यामुळं मग टप ठेवलाय. ए नको उचलू दे, पाणी साठवायला ठेवलंय, नको उचलू. काय करायला लागलायस? पाणी खेळू नको, खाली गेलाय पाणी.
नाही वरती.
कसा आहे बघ, कसा चढलाय वर. नको होतो पाणी इथं, मी सारखं पाणी स काढते आणि तू वत आहे का येडाच आहे नुसता गोल्या. तर अशी आमची झाड आहे ती, चाफ्याचं झाड बघा तेवढ्याच कुंडीमध्ये आले, एवढं भारी दिसतं ना. आम्ही गौरी गणपतीमध्ये ही चाफ्याचं झाड आत नेऊन ठेवतो डेकोरेशनसाठी, लय भारी दिसतं झाड ते. आणि गुलाब लावलेत दोन प्रकारचे, तर त्यातलं एक गुलाब आहे तो दुसऱ्या कुंडीत शिफ्ट करायचा आहे. इकडं कुंडे आहेत, बोव्याचं झाड एक आहे आणि तुळस वाळलेली आहे, त्या तुळशीतलं माती काढून मोठ्या बादलीमध्ये टाकून ती ह्यातलं एक गुलाबाचं झाड त्यात लावायचं आहे. अशी मस्तपैकी झाड आहेत आमची. अरे बास करा, काय कळतं का तुम्हाला? सजा किती झालेत बघ अंडी.
नको नको नको.
हे ना परत ढास तयार होते ते सगळं, कळत नाही काय नाही. मी चांगलं ठेवते इथं पाणी पडू नये म्हणून, आणि तुम्ही सगळं पाक वाट लावली. आता वाजलेत पावणे बारा, आमच्या घड्याळ दहा मिनटं पुढं आहे बरं का, पावणे बारा वाजलेत आणि मी आता स्वयंपाक करणार आहे. तर गोलून इथं काय राडा केलाय, सगळ्या गुढीपाडव्याच्या गाठ गुढीपाडव्याच्या गाठ्यावर काढून खायला लागला ही दोघंजण. हिनं पण इकडं घेतले खायला, गळ्यात घालून बसली होती मगाशी आणि सगळा राडा केला इथं. बघितलं का, पाच हार आणले होते त्यातले तसेच हार आहेत सगळे. आता कणिक मळले मी आणि वटपौर्णिमेला पुरण केलं होतं, त्यातलं पुरण मी ठेवलं होतं फ्रीजमध्ये थोडंसं, म्हणजे जेवढं लागेल तेवढ्याच पोळ्या केलेल्या आणि बाकीचं पुरण ठेवलं होतं. तर आता मी दोन तीन पोळ्या करणार आहे आणि बाकीच्या चपात्या करणार आहे, कारण की हे दोघं आहेत ना पोळ्या खात नाहीत अजिबात, ह्यांना नुसती चपाती लागते नुसती, भाकरी पण खात नाहीत. आणि फ्रीजमध्ये पण सगळं फ्रीज मोकळं आहे, काय सुद्धा नाही फ्रीजमध्ये भाजीला, त्यामुळं काय करणार नाही भाजी. आता दूध पोळी खाणार.
आणि पिठल्याची भाजी तर आहेच ह्याच्यामध्ये. अजून एकदा गरम करायची, मस्त लागतं शिळं पिठलं. तर आता चला पोळ्या करून घेते आणि लिंबू सरबत द- परत करू.
आई माझं बघ.
ही पहिला उचलून ठेवा सगळं. पिशवीत कुठल्या पिशवीत होतं?
त्या.
आणि फ्रीज उघडा जप करू नका, बंद कर फ्रीज उघडा.
अगं मी लिंबू घ्यायला आवडलाय.
लिंबू सरबत आत्ता नाही करणार मी, सरक बाजूला ये,
नाही ना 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 बस ना.
नको बसू.
बस ना.
तर दुपारचा व्हिडिओ अर्धाच राहिला. पुरणपोळी केली, नंतर आम्ही जेवण केलं आणि व्हिडिओ काही शूट केलाच नाही मी. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर अंधार पडलाय बघा, बाहेर सगळा अंधार आहे. आणि मी रात्री स्वयंपाकाची तयारी करायला लागलेली आहे. इथं केले मी तांदळाची भाजी, म्हणजे माठाची भाजी पण याला बोलते आणि तांदळाची पण बोलते, दोन्ही मिक्स भाजी आहेत. आणि इकडं बटाट्याचं कालवण केलेलं आहे, पातळ बटाट्याचं रस्सा भाजी केली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं, लसूण घालून. आणि इकडं भात केलेला आहे, अजून गरमच आहे कुकर. तर आता मला फक्त भाकरी करायच्या, आता भाकरी करून घेते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांब इथेच थांबवते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला बाय बाय.